बाई माझ्या राधाला कधी लेकरू होईल? डॉक्टर पण म्हणतात काही अडचण नाही आहे, पण जसं काय देवच नाराज झाला बाई आपल्यावर. काय करावं बाई, माझं तर लई मंजूर होतं बाई, मला तर काहीच कळना.
अरे ही शांत एवढी गप्प म्हणून बसली, डोक्याला हात बीत लावून. काय विचार झाला काय माहिती, मला काही कळत नाही बाबा. आजच्या जमान्यात विचार चांगला नाही, माणसाला कधी काही बी होतं. हं? बघतो मी. अय शांती, अय शांती, अय मी तुला सांगू राहिलो. अय शांती.
काय हो? तुम्ही आवाज देऊ राहिले का मला? हां, तुमचा आवाज दिला का? मी ऐकलंच नाही बाई, मी माझ्याच गणगणित होते.
अरे ते पोरगं माती खेळू राहिलं, तू डोक्याला हात लावून बसली. नेमकी भानगड तरी काय मला तरी सांग. असं डोक्यात नको घेऊन बसू. ते पोरगं सारं मातीने भरलं. कशाची चिंता आहे तुला एवढी? तू चिंतात बसली एवढी. हां,
अहो त्या राधाची चिंता लागून राहिली मला. लग्नाला सात वर्ष झाले तरी तिचा पाळणा आला ना, आणि शीतलला एक वर्षात लेकरू झालं, आणि तिला लेकरू आहे ना म्हणून शीतल पोराला हात सुद्धा लावून द्यायना, आणि गावात बी बाया कुजबुज करीत आहे, ऐकू नाही वाटत. काय झालं सोन्या? नको रडू, त्या समोर तुझ्या आई बघ भांडी घासू राहिली, रडू नको, गप गप गप. माझं सोन्याला ये गुणाचा.
मग तुझं म्हणणं काय नेमकं? तुझं मन काय म्हणतं? हां, असं विचार करून काही होणार आहे का? तुझ्या मनात काय ते तरी सांग मला.
तुम्हाला एक सांगू का, माझा विचार होता राधाला आहे ना देवीला घेऊन जावा आणि तिला नवस करावा. डॉक्टर बी म्हणतात काही दोष नाही आहे, देवाधर्माचं बी आडवं येत असन, काय सांगता येतं. आपण नवस करू मग बघू. आई हे पोरगं बी का म्हणून रडू राहिलं एवढं? हां शीतल, ए शीतल, हे सोन्या रडू राहिला, त्याला घेऊन जाय, ते भांडे नंतर घासता येईल, आधी लेकराला समजव. हा आई आली, त्याला घेते मी, त्याला रडू राहिला, नंतर भांडे घासते. चल चल माझे बाबू, चल चल जा, त्याला घरात घेऊन जाय, त्याला बघ झोपत बिपत असलं तर झोपी लाव, मग आवरावं का, जाय त्याला घरात घेऊन. हा मी काय म्हणत होते, हा नवस करू. अहो डॉक्टर म्हणते ना काही दोष नाही, मग नवसच करून बघू, काही देवाधर्माचा असन असं म्हणत होते मी.
हो बरं, लोक पाहायला कळ आली. आता बोल, तुला काय बोलायचं ते. मग त्याच्यात काय एवढा विचार करायला? जाऊ ना, कधी जायचं सांग मला. हां
हे नवरा बायको एवढे बसून काय बोलू राहिले बाई, मला तरी ऐकू दे काय चाललं एवढं यांच्या लांब बसून गप्पा बघते मी जाऊन. काय रे शांता, काय एवढं तोंड लटकून बसली, काय चाललं एवढं बोलणं नवरा बायकोचं, मला बी कळू दे ना जरा. काय नाही बाई, राधाचं बोलत होते. माझा तर जीव म्हणतो देवीला जाऊन नवस बोलावा, काही दा देवधर्माचा आडवा येत असा. हा लोक बी बोलत ना ग, जीवाला बरं वाटत का तू सांग बरं. हं, जीवाला नाही उर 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 लागून राहते ना. हा त्याच्यामुळे बसले बाई डोक्याला हात लावून, दुसरं काय आहे? हा हा बाई शांता, तू म्हणते ते बी खरंच आहे, देवधर्माचं पण आडवं येतं बरं का. हा तू म्हणून म्हणत असलं तर जाऊन पाय ना.
हो, चिंता नको करू, टेन्शन नको घेऊ. मी संध्याकाळी ना पोरांना सांगतो आणि मग गाडीवाल्याला फोन करतो. आधी घरच्या घरी चर्चा करू आणि मग जाऊ उद्या तिथे.
अगं शांता, देवीला नमस्कार. त्या विमलीच्या सोनाला नाही का देवीच पावली आणि पाहिल्याचे पोरगं झालं बाई. चल बाई येते मी, मला पण ते पोरगं पाहायचं. माझ्या सोनाला तर काय निमित्तच लागत. ए पुरीनो, झाला का स्वयंपाक? आज रात्रीचे नऊ वाजले ना, तरी स्वयंपाक नाही का? आता सगळे वाट पाहू राहिले जेवणाची. आणा पटापटा. हा आई झाला झाला, आणतो आणतो. ते ना सोन्या रडत होता म्हणून मोठ्या ताई त्याला घेऊन बसला, त्याला लगेच आणतो. स्वयंपाक लय आवाज झालेला आहे.
धरा हे घ्या, बटाट्याची भाजी केलेली आज. खापोट भरून बटाटा आज मस्त केलेली, पुरी भाजी वाणीच. राधा का नाही आली का? हा राधा, ए राधा, चल ना जेवायला, सगळे बसले ना जेवायला. अहो आई त्या किचनमध्ये काहीतरी करीत होत्या, येत असून. ताई चला, मी बसले तुमच्यासाठी. आले आले, बसा तुम्ही, आले मी. राजा झालं का सारं कांद्याला पाणी भरून? हा दोन दिवसापासून भरून राहिला, झालं का नाही?
अगं आई, आजच झालं पाणी भरून. लाईटच ठिकाणा, त्याच्यामुळे पाणीच भर भरणं भरायचं आहे ना. आज झालं बघ सगळं भरून.
हा काय तो रोज एका एकाच बाबा भरतो, त्याच्यामुळे त्याला दोन तीन दिवसापासून पाणी व्हायला भरायचं.
हा ग बस तू, तुला तर नाही येत काही, तू बघ बरं भरून होतं काय तुला एक दिवसात.
जाऊ दे बाई, मी काही बी बोललो का? तू अशीच बोलत आपलं गप्प बसून खाऊन घ्या. हो.
जाऊ द्या ते तर द्या सगळं सोडून, मी काय म्हणते ते ऐका. हा अरे राजा, तुमच्या लग्नाला सात वर्ष झाली बाबा. तुझं आणि राधाचं लग्न मी मस्त थाटामाटात करून आणलं, पण अजून तुमचा पाळणा नाही आणला रे. लोक लई मला ते ऐकू नाही वाटत रे.
अगं आई, आम्ही मग डॉक्टरांना पण दाखवलं, काही दोष नाही, सगळं नीट नाटक आहे. पण सगळं काय आपल्याच हातात नसतं ना गं. हां, जाऊ दे, लोक बोलतील त्यांच्या घरी राहतील, आपण ऐकायचंच नाही.
अरे राजू, ती काय म्हणते ते तर ऐक. हां अरे ती नुसती तुमची चिंतामध्ये राहते, नुसती टेन्शन घेते. अरे तिचं तर ऐका.
आई मी सगळं सहन करून राहिले, पण बाय ना मी कुठं दिसले की लगेच मला टोक येते. कधी तर असं वाटत बाहेरच नाही निघू, आपल्या घरीच कोंडमारी करून घ्यावा. मला ना कोणी असं दिसलं का कोणी असं बिगर विचारता जातच नाही. हं? आता तर आहे ना मला देवावर सुद्धा भरोसा करू नाही वाटत. आता पूर्ण माझा जीव थकला आता हे ऐकू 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 ऐकू. आता आहे ना मला वाटत देवाचे ता- पाय धरल्या बिगर पर्याय नाही आपल्याला. देवाचे पाय आपल्याला धरावंच लागन. जेव्हा डॉक्टरांचा इलाज नाही चालत ना तेव्हा देवाचेच पाय धरावं लागत.
हा गाई, लेकरू नाही लेकरू नाही लेकरू नाही, आपल्या बहीण काय म्हातारी झाली काय ऐंशी वर्षाची? हां लोकांचं काय मनावर घेऊन बसली का? लोक पायी चालून देत नाही, वाटेवर चालून देत नाही.
अरे बाबा रव्या, तुझं बरोबर आहे, पण लोकांचंच काय झालंच पाहिजे ना त्यांना एक. हा पोरगा असू नाही तर पोरगी असू.
अरे पण तुम्ही ऐका ना शांत काय म्हणते ते. हां
अरे मी काय म्हणते ऐका, माझं तर कोणी ऐकायलाच तयार नाही बाबा. मी ठरवलं आता आहे ना देवीच्या दर्शनाला जायचं आणि तिथं मी नवस करणार आहे.
अगं आई, अशा नवसाने कुठं लेकरं होत राहते का? हां, येडी काही बोलती.
गपरे तू, काय माणसात मधी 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 आडवा आडवा येतो. गप, मी काय म्हणते तेच ऐकायचं आता तुम्ही. आता आहे ना देवीच्या दर्शनाला जायचं, तिथं मी नवस करणार आहे आणि देवी मला कधीच ना खाली हाताने पाठवणार नाही बरं का.
बरं बाबा, तू म्हणते तसं, जायचं तर जायचं.
आणि राधा, तुला दवाखान्यात जायचंय ना, तुझी पाळी तारीख लांबली म्हणते ना तू, आधी नवस करून येऊ आणि मग तू दवाखान्यात जाय. बरं आई, तुम्ही म्हणता तसं. आणि शीतल राधा, तुम्ही सकाळी लवकर उठा, उकडं पाणी बनवा. आणि शीतल त्या सोन्याला गरम पाणी घे, नाहीतर गार पाणी व्हायची सर्दी.
जमतंय जमतंय आई, मी सकाळीच उठते आणि सगळं आवरीते आणि सोन्याला बी गरम पाणी घेते, जमत. तर मित्रांनो, मी माझ्या राधाच्या लेकरासाठी उद्या देवीला जाणार आहे दर्शनाला, तर तुम्ही बी चला आमच्याबरोबर दर्शनाला. उद्या नक्की चला, उद्या आपण दर्शनाला जाऊ. बाय. उद्या पण नक्की दर्शनाला यायचं हं? आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.